जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर 31 डिसेंबरच्या अगोदर ही जर 3 कामे केली नसाल तर तुम्हाला 1000 रुपयाचा दंड लागू शकतो. सर्वात महत्त्वाचे तिसरे कारण आहे, हे जाणून घ्या आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिले कारण असे की तुम्ही जर तुमच्या गाडीचा फोर व्हीलर, टू व्हीलर या गाडीचा 31 डिसेंबरच्या अगोदर HSRP number plate book करून जर तुम्ही नंबर प्लेट बसवला नसाल तर तुम्हाला ट्रॅफिक पोलीसकडून तुम्हाला 1000 रुपयाचा दंड लागू शकतो. दुसरी गोष्ट अशी की जर तुमच्या पॅनला आधार नंबर लिंक नसेल तर तुम्हाला इन्कम टॅक्सकडून दंड लागू शकते आणि तुमचे पॅन कार्ड इनॲक्टिव्ह होऊ शकते. तर आताच तुम्ही पॅन कार्ड ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे पहा, आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ आहे. तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची अशी की आपल्या कुटुंबातील सर्व लाडक्या बहिणी जर असतील तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला 1500 रुपयाचे मानधन मिळत असेल आणि तुम्ही आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची eKYC केली नसाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र व्हाल. तर आताच 31 डिसेंबरच्या अगोदर आपल्या कुटुंबातील सर्व लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची eKYC केली नसाल तर लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा तुम्हाला तुमचे पैसे येणे बंद होऊ शकतात. त्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आत्ताच आपल्या नातेवाईक मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या फेसबुकला किंवा इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच माहितीसह नवीन अपडेटमध्ये.